बंधूंचं रायगड या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि आपली दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो की आपल्याला दिलेला टाईम आम्हाला खरं तर त्या ठिकाणी सांभाळता आलेला नाही, परंतु आपण मला समजून घ्याल अशी आपल्या सर्वांना मी विनंती करतो. प्रेसला सुरुवात करत असताना मी प्रथमतः आपल्या सर्वांना ओळख करून देतो की मी स्वतः शरद भीमाजी सोनवणे, कारण हल्ली माझे डुप्लिकेट बाहेर पडत आहेत, तर शरद दादा भीमाजी सोनवणे, ते किल्ले शिवनेरी विघ्नहर. त्यानंतर हे आमचे सन्माननीय,
Santosh Pise, Indo Science Education Trust, Pune.
मी दीपक निंबाळकर, पुणे.
Santosh Gokhale.
मी आता प्रेसला सुरुवात करतो की आपल्याला माहिती आहे की अंतराळ आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान याच्यामध्ये आपला सहभाग फार मोठा आहे जगामध्ये, पण त्याची अवेलेबिलिटी, त्याची शिक्षण प्रणाली ही भारतामध्ये कुठेच नाही. आणि आपल्या मुलांना हे सगळं कमवण्यासाठी किंवा हे सगळं घेण्यासाठी आकलन शक्ती असून सुद्धा, इच्छाशक्ती असून सुद्धा, प्रचंड ज्ञान असून सुद्धा आपल्या सर्व लोकांना हे जे प्रगत देश आहेत, मग त्याच्यामध्ये अमेरिका असेल, रशिया असेल, जपान असेल, जर्मन असेल, चायना असेल, या सगळ्या असलेल्या मोठमोठ्या देशांबरोबर आपल्याला आपल्या मुलांना जाऊन तिथं त्या ठिकाणी या आपल्या बौद्धिक क्षमतेला त्या ठिकाणी न्याय द्यावा लागतो. परंतु यावेळेला फार मोठी जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे. हे भारतातलं विज्ञानाचं आणि अंतराळ अंतराळ विज्ञानाचं आणि तंत्रज्ञानाचं किंवा एरो आणि स्पेस विज्ञानाचं हे क्रांतिकारी पाऊल अख्ख्या भारतामध्ये पहिल्यांदा छत्रपती शिवरायांची भूमी टाकते. मला आनंदाने सांगावं लागेल की माझ्या दूरदृष्टिकोनातून साकारणारी भारतातील पहिली अंतराळ विज्ञान आणि तंत्रज्ञान शाळा, एरोस्पेस विज्ञान आणि तंत्रज्ञान संग्रहालय ही आम्ही या ठिकाणी चालू करणार आहे. त्याच्यासाठी जो इन्फ्रास्ट्रक्चर लागणार आहे, जी जागा लागणार आहे, ते सगळे आम्ही उभे करणार आहोत. आणि या भारतातला, नुसता महाराष्ट्रातला नाही, या भारतातला कुठलाही तरुण आणि तरुणी किंबहुना जे आता शिक्षण, आपल्याला कल्पना आहे की आता जे मोबाईल आधी सुरुवातीला कसे होते, आता कसे झाले, त्याचं कारण असं आहे की आता सगळी जी सिस्टम आता आली ना ती अत्याधुनिक झालेली आहे. आता सेन्सर आलेले आहे. पूर्वी असा नळाला आपल्याला नळ खोलायला पहिल्यांदा आपल्याला हात लावून तो नळाचा वरचा कॉक फिरवायला लागायचा. आता नळाखाली हात घेतल्यानंतर पाणी येतंय, याला म्हणतात सेन्सर. तर हा सेन्सर म्हणजेच प्रगती आहे, ज्या प्रगतीचा विचार मानव करू शकत नाही. तर उद्याच्या अंतराळाच्या बाबतीमध्ये आता सगळ्या गोष्टी आपल्या फार सेन्सरवर चालणार आहे आणि सॅटेलाइटवर चालणार आहे. सॅटेलाइट हे आता उद्याच्या भारताची आणि जगाची आणि संपूर्ण विश्वाची गरज आहे.